इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मोठ्या बंदोबस्तात विधानसभा निवडणूक पार पडली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर सुरक्षेच्या दृष्टीने मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी सौ मौसमी चौगुले यांनी काम पाहिले. दरम्यान, इचलकरंजी शहरासह कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी व चंदूर या गावांचा समावेश आहे. मतदारसंघात एकूण दोनशे सहासष्ट आणि दोन सहाय्यक अशी दोनशे अडुसष्ट मतदान केंद्रे आहेत. तसेच मतदारसंघातील एकूण दोनशे सहासष्ट मतदान केंद्रांवर प्रत्येकी एक केंद्रप्रमुख, तीन अधिकारी, एक शिपाई, एक पोलीस कर्मचारी अशा सहा जणांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर मतदान केंद्रांवर दोनशे मीटर अंतरापर्यंत मोबाईल वापरास बंदी घालण्यात आली होती. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख बारा हजार सहाशे चौसष्ट मतदारांची नोंद झाली असून त्यामध्ये एक लाख एकावन्न हजार सातशे एकवीस पुरुष तर एक लाख त्रेपन्न हजार आठशे एक्क्याऐंशी महिला मतदार आहेत. तर तृतीयपंथी मतदारांची संख्या बासष्ट इतकी आहे. त्यापैकी सायंकाळी पाच वाजेपर्यंत दोनशे अडुसष्ट केंद्रांवर एकूण सत्तावन्न पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान पूर्ण झाले. यामध्ये पुरुष ब्याण्णव हजार चारशे सहासष्ट व महिला अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पस्तीस असे एकूण एक लाख ऐंशी हजार सातशे अकरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. Manchester Times रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.